आपण काय करतोय, काय बनवतोय, नुसतं व्ह्यूज आणि फॉलोअर्ससाठी, फेम मिळवण्यासाठी आपण येडं चाळ करतोय, हे नेमकं या बाईला का कळत नसेल? आपल्या डोक्यावरची केस पांढरी झाल्यात, आपल्या तोंडावरती सुरकुते दिसायला लागल्यात, आपला अर्धा निम्म म्हातारपण संपून गेलंय, आपली अर्धी निम्मी लाकडं स्मशानभूमीत पोच झाल्यात, तरी पण या बाईचं येडं चाळ काय थांबना झाल्यात. मी बोलतोय रॉयल काशीबाईबद्दल.
बंबू धालके.
मित्रांनो, पृथ्वी इकडची तिकडं पलटी होईल, अंतराळातलं सगळं ग्रह येऊन पृथ्वीला चिकटतील, पण रॉयल काशीबाईचं येड जवळ येड चाळ कधीच थांबणार नाहीत. तुम्ही या बाईचा एक जरी व्हिडिओ बघितला तरी तुमच्या तळपायातली आग मस्तकात जाणार नाही, तर डायरेक्ट ढुंगणाकडनं बाहेर पडणार. तर नमस्कार, Hyo Kay Vanva आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर पहिला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण रॉयल काशीबाईचा काही व्हिडिओ बघणार आहे आणि त्यांना रोस्ट करणार आहे. रोस्ट का करणार आहे तर हिचा कंटेंट मला आवडला नाही या बाईचा. आपलं वय झालंय, आपण आता शांतपणे संन्यास घ्यायला पाहिजे असं या बाईला का वाटत नाही? तर आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आब्बा डब्बा जब्बा.
ए माझ्या प्रीतीच्या फुला, आणि तुला खाली पाडून जाऊ का तुला बाई?
तर रॉयल काशीबाई, तुझं हे येडचाळ व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या गांडीतला किडा वळवळ करायला लागलाय. लहानपणी तुझी पोरं जेव्हा एवढी एवढी लहान होती तेव्हा तू पण त्यांना असंच सांगत होतीस का, ये माझ्या प्रीतीच्या फुला आडवं पाडून टिंबा टिंबा टिंबा? अरे काशीबाई, आपलं वय झालंय, हे तुझं येडजवळ व्हिडिओ जर आजूबाजूच्या समाजातल्या म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांनी जर बघितलं तर म्हातारी कोतारी खवाळतील आणि तुझ्या मागं लागतील.
बाई.
आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला आमच्या गावातल्या गण्याची आठवण आली. गण्या संध्याकाळी 9च्या ठोक्याला गावात यायचा कामावरनं आणि सगळ्या गल्लीतनं सगळ्या गावातनं हिंडायचा असा हॉर्न वाजवत टॉय. या बाईच्या डोक्यात नेमका हा कंटेंट, हे असलं सगळं व्हिडिओ बनवायचं खुळं येडं बाबडं कुणी घातलं? तो माणूस, तो मनुष्य नेमका XYZ कोण असेल तो पहिला गावायला पाहिजे. त्याच्या डांगीत पहिलं मोठीशी अशी काठी घालायला पाहिजे. त्याच्या आईला काय हाय, चांगल्या चुंगल्या रॉयल काशीबाईला पाक बिघडून टाकली या.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात, नाही जनाची तर मनाची तर ठेव.
पहिल्यांदा मला वाटलं की काशीबाई एकटीच असलं येडं जवळ व्हिडिओ बनवते का काय, नंतर मला समजलं की ह्यांचा अख्ख्या खानदानात हे सगळं पहिल्यापासूनच चालू आहे. व्हिडिओ बनवायला लागत्यात, सगळ्यांनी ह्यो कंटेंट धरायला लागतोय, असं यांच्या खानदानात पूर्वीपासून चालू आहे.
लड़की की ऐसी कौन सी चीज है जो काली रहती है? बाई.
अरे शेमण्या काशीबाई, काय बोलत्यास? तुला माहिती नाही पोरग्याची कोणती गोष्ट काळी असत्या? अरे केस केस काय सांगत्यास हे काळं असते म्हणून त्याच्या आईला. आणि हे पोरगी का कोण तुझी, कोण आहे ही? हिला पण बिघडून ठेवली असते त्याच्या आईला. ही पण लागली आपलं येड चाळ येड झवं करायला. अरे बाई, तू तर सुधार तुझ्या आईला, तुझ्या मम्मीला चांगलं काहीतरी शिकव का तू बिन तिच्याबरोबर आपलं येड झवं. बाई ताई तुझ्या आई.
आत्याबाई, मिरची तिखट आहे का हे? गाडीला लावून बघ ना बाई. तिखट आहे का कशी इथं?
लावा लावा ढुंगणाला लावा एकमेकांच्या मिरची, कशी आहे, तिखट आहे का गोड आहे का कशी आहे खारट आहे बघा, आणि तीच नंतर ना जेवणात शिजवून तुमचं तुम्ही खावा. अरे काय बोलतेस, आता बाजारात जाऊन भाजीपाला घेऊन आल्यास आणि खारट आहे का तिखट, मिरची कसली असते तुला माहीत नाही काशीबाई? आ मिरची तिखट असती, तिखटच असती. तरी पण जर तुला विश्वास होत नसेल तर लावा ढुंगणाला एकमेकांच्या, म्हणजे समजेल तुम्हाला.
काय करणे का इथं? येऊन? अरे कुठे चुकल्यावर चौकात.
अरे काशीबाई, त्या गोष्टीला त्या वस्तूला कुल्फी म्हणतात, आईस्क्रीम म्हणतात. ती गोष्ट काही लोक चुकून खातात, काही लोक चावून खातात, काही लोक कशी पण खातात, पण खातात. आणि तू काय म्हणतेस बुली चोखल्या का चुकते, काय काय बोलतेस त्याच्या आईला?
कोई तरीका है भीख मांगने का?
अगं कुल्फी आहे, खायला कुल्फी. सांगते मग कुल्फी आहे म्हणून. रांड चुकायची माझी चोकल्यावानी. बाई.
या दोघींना पण कसली झटाची लाज नाही का कसली काय काय किंमत नाही. आता ही काशीबाई या बाईला म्हणते छिनाल रांड, तरी पण ही हे हे करून कुल्फी खाईत हसतीया. म्हणजे तुम्ही समजला असाल यांची लायकी काय आहे.
बंबू डाल के, बंबू डाल के, बंबू डाल के बारीक कुटना गे फिर रात को आनंद लुटना बंबू डाल के.
आयुष्यपत मित्रांनो खरं सांगतो, प्रत्येक देशातलं, प्रत्येक समाजातलं, प्रत्येक गावातलं, प्रत्येक गल्ली बोळातलं म्हातारं या काशीबाईच्या मागं लागलं पाहिजे. कसले घाणेरडे व्हिडिओ बनवते, बंबू डालके बंबू डालके. तिच्या आईला कोणाचा काय बंबू बघितला नाही सोय कधी? आ स्वतःच्या नवऱ्याचा बघितला नाही सोय कधी? आ बंबू डालके बंबू डालके, त्याच्या आईला वय झाले तुझं, कसला बंबू डालके?
तुमच्यासाठी काय
या बाईला ना जेवढं रोस्ट करील, जेवढं ट्रोल करील, जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. ही काय सुधारणार नाही मला वाटतंय. आता माझी इच्छा नसताना पण रॉयल काशीबाईला मी रोस्ट करतोय, ट्रोल करतोय. का करतोय तर हिचा कंटेंटच असा येड जावा आहे. आता सगळं करून झाल्यानंतर सगळं व्हिडिओ काढलं, येड जावापणा केला, सगळं चुत्यागिरी केली, सगळं केलं, लोकांची डांग जळवली, सगळं सगळं फॉलोअर्स वाढलं, व्ह्यूज वाढलं, तर पोरांना घाणेरडा शिव्या द्यायला शिकवलं, सगळं केलं. हे सगळं केल्यानंतर रॉयल काशीबाई सोबत त्याच्या बॉयफ्रेंडनं, म्हाताऱ्या बॉयफ्रेंडनं ब्रेकअप केलाय. त्यामुळे रॉयल काशीबाई कशा प्रकारे गाणं म्हणते आणि कशा प्रकारे रडते आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
क्या हुआ तेरा वादा ओ कसम ओ इरादा.
अरे काय तुझं तोंड, तू रडतेस पण मला त्या रडत्याला गाण्यातनं पण अश्लीलताजनक असं आवाज माझ्या कानात यायला लागला. त्याच्या आईला हिचं तोंड जर बघितलं या बाईचं कनी, मला वाटतं एखाद्या पोरानं तर रात्रभर झोपणार नाही, मधनंच उठल, असं स्वप्नात दिसणार, सगळीकडे दिसणार, इकडं तिकडं हॅल्युजिनेशन होणार त्या पोराला. बाबा ही बाई त्याच्या आईला झोपतोय का नाही मी असं त्या पोराला वाटणार. तोंड जर बघितलं तर सशासारखं असं दोन दात बाहेर, कसली काशीबाई रॉयल काशीबाई अशी. तर मित्रांनो आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असते, त्यांना कोणी वैयक्तिक पर्सनली घेऊ नका. बाकी काय नाही, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.